एक मिनिट बंद कर.
काही टेबल्स ठेवलेले दिसत आहेत. अर्थातच तुम्हाला माहिती आहे की आता कार्यक्रम कुठला प्रारंभ होणार आहे. आमचा भारत देश तरी सुद्धा पुरेसे आहे आपल्याला, कारण पावसाचे दिवस आहेत. गेल्या दोन तीन दिवसापासून आपण एकमेकांच्या संपर्कातही नव्हतो. जे काही होत आहे ते चांगलं होत आहे, म्हणून आपण या पहिल्या चौथा दिवस आहे आपला सांस्कृतिक दिवसाला होत. आणि आदरणीय प्राचार्य, परिस्थितीमध्ये, असंतुलित परिस्थितीमध्ये, पूरग्रस्त परिस्थितीमध्ये, अतिवृष्टीच्या काळातही या मुलांनी खाद्यपदार्थांची तयारी केलेली आहे. आपण सुरू करूया प्रेझेंटेशनला. सगळे तयार आहात ऐकण्यासाठी? त्यांना ऐकायचं पण आहे. आपल्याला ते पदार्थ खायला बनवून आणलेला आहे तोच सांगेल आणि कुठल्या प्रांतातला हा पदार्थ आहे. बिलकुल घाबरायचं नाही, प्रथमच आपण असं काहीतरी करतो आहोत.
पराठे.
आलू के पराठे कहाँ बनते हैं?
मेरे घर में.
याच्या उत्तरासाठी टाळ्या वाजवा. ही भारतातली एकता आहे, एकात्मता आहे. इतर प्रांत आमच्या घरात येऊन उतरलेले आहेत. कुठल्या प्रांतातला आहे ते त्याला माहिती नाही, पण त्याचा प्रांत त्याच्या स्वयंपाकघरापुरता आहे, त्याच्या घरापुरता आहे. तो प्रांत आलू पराठा कुठे बनतो ते त्याला माहिती नाही, पण त्याला आईच्या मागे लागून घे माईक घे हातात. तू फुलं वाहून ठेवलेली असते, उघडं करून ठेव आधी, काय ते मला पाहू द्या.
माझं नाव अथांग गुरु आहे. मी वर्ग आठव्या ब मध्ये शिकतो. मी रसगुल्ले आणि रसमलाई बनवलं आहे, जे बंगालमधील प्रसिद्ध डिश आहे.
बंगालची रसमलाई.
माझे नाव तन्मय तेजा आंबेलकर आहे. मी आठव्या ब मध्ये शिकतो. मी नाव खमण ढोकळा आणलो, गुजरातची हे प्रसिद्ध डिश आहे.
खमण ढोकळा त्याने आणलेला आहे. ढोकळा तुमच्या घरी बनतो कसा? बन मुंबईचा पदार्थ आहे. अर्थात आता मुंबईचा पदार्थ आमच्या भंडाऱ्यात मिळायला लागलेला आहे. चौका चौकात पावभाजीची दुकानं दिसतात आपल्याला. प्रत्येकाला दाद द्या, साथ द्या. पुढे जाऊया.
मेरा नाम प्रिंस निकुल है, मैं सेवन्थ बी में हूँ और
महाराष्ट्रीयन थाली त्यांना आणलेली आहे. बघा काय काय त्याच्या त्या महाराष्ट्राच्या थालीमध्ये. सांग तू काय काय आहे.
अ, मैंने पूरन पोळी लाया हूँ और चपाती है, राइस है और आम का जूस है और और सब्जी में सब्जी है और उसळ उसळ है, छाछ है, श्रीखंड है और गुलाब जामुन, आम की चटनी और पापड़, आलू बोंडा और हाँ और thank you.
हो, क्या बात है. इतके पदार्थ त्यांना सांगितलेले आहेत की तुम्हाला पाहायला मिळत नसलं तरी ऐकूनही तोंडाला पाणी सुटलेलं असेल. तो आहे आंब्याचं लोणचं दिसत आहे, श्रीखंड दिसत आहे, ताक दिसत आहे, सलाड दिसत आहे, आलूबोंडा दिसतो आहे, कोचईची वडी सुद्धा दिसते आहे, कोशिंबीर दिसते आहे, पोळी आहे, पुरणपोळी आहे, भजे आहे, बोंड आहे. हो,
माझे नाव आरा मुंडे.
काय आणले करून?
मी थालीपीठ.
आलू पराठा आणलेला आहे, याच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवूया.
माझे नाव चेतना संजय हडे आहे, वर्ग सातवा ब. मी आज ढोकळा आणली.
कुठला पदार्थ आहे?
गुजरात एक लोकप्रिय भारतीय व्यंजन है जो देश के कुछ हिस्सों में विकसित हुआ है. इस स्वादिष्ट भोजन के लिए गुजरात राज्य को बहुत श्रेय दिया जाता है. हालांकि यह भोजन महाराष्ट्र और उत्तर प्रदेश सहित पूरे भारत में लोकप्रिय है, साथ ही अंतर्राष्ट्रीय पर प्रदेश है. यह प्र, यह प्रदेश यह पदार्थ चावल और चना दाल से तैयार होता है. Thank you. माझे नाव आराध्या सावरे आहे. मी आज
दाक्षिणात्य पदार्थ आहे इडली. काय काय टाकतात इडलीमध्ये माहिती?
My favorite food is idli sambar, which is a South Indian dish. Idli, a type of server rice cake made by steaming a batter of fermented back and rice. Sambar is a vegetable steam cooked with pigeon pea and broth. Idli sambar is also served with coconut chutney.
यांना रजा देऊया. खूप छान असा कार्यक्रम त्यांनी सादर केलेला आहे. खाद्यपदार्थांसाठी या सर्व विद्यार्थ्यांनी जी तयारी केलेली आहे अतिवृष्टीच्या काळामध्ये भर पावसात.